Social मीडियावर रील्स बनवून प्रसिद्धी मिळवण्याची अनेकांना लालसा असते. हे रील्स जीवघेणे ठरत असतानाही अनेक जण रील्स किंवा फोटोसाठी नको तितकं धाडस करतात आणि जीव गमावतात. अशाच एका प्रसिद्ध रील स्टार आणि ट्रॅव्हल इन्फ्लुएन्सरचा आज दरीत कोसळून दुर्दैवी मृत्यू झालाय. Anvi Kamdar असं तिचं नाव आहे व ती मुंबईतील रहिवासी आहे. अन्वी ही तिच्या मित्रमैत्रिणींसह रायगडमधील माणगावला आली होती. 7 जणांचा हा ग्रुप धबधब्यावर आला होता. मात्र त्याचवेळी तिचा पाय घसरून ती दरीत कोसळली आणि तिचा मृत्यू झाला. 27 वर्षांची अन्वी ही फक्त रील स्टार नसून ती उच्च शिक्षित होती व तिने CA केलं होतं आणि डिलॉइटसारख्या कंपनीमध्ये ती काम करायची. तिच्या अकस्मात आणि दुर्दैवी मृत्यूमुळे अनेकांना मोठा धक्का बसला असून हळहळ व्यक्त होतीये. माणगावला गेलेली असताना तिथे एका कड्यावर अन्वी ही रील्स बनवत होती. मात्र तेवढ्यात पाय घसरून तिचा तोल गेला आणि ती 300 फूट खोल दरीत कोसळली. यावेळी तिच्यासोबत तिचे 6 सहकारी देखील होते, पण त्यातल्या कोणालाही धोक्याबाबत तिला सूचना देता आली नाही. घटनेनंतर पोलिसांना यासंदर्भात माहिती देण्यात आली होती. तेव्हा पोलिसांनी घटनास्थळी येऊन शोधमोहीम सुरू केली. दरी खोल असल्याने बचाव कार्यात अडथळा येत होता. त्यानंतर तब्बल 6 तासांच्या रेस्क्यूनंतर अन्वीला बाहेर काढण्यात आलं. ती गंभीरपणे जखमी झाली होती. तेव्हा तिला तत्काळ माणगाव उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं, पण तिथे डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलं. रील्सच्या नादात अनेक जण आपला जीव गमावतात. अशीच घटना अन्वीसोबत घडली आहे. एक रील करण्यासाठी तरुण तरुणी कोणत्याही थराला जाताना दिसतात व जीवावर उदार होऊन जोखीम पत्करतात.